हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? चहा पाण्याचा टायमिंग निघून गेला आहे मित्रांनो. कारण की आम्ही तर एका सकाळपासून धावपळ चालू, इतकं जे फोन जे केलं योगिताने काय त्याचं मापच नाही. पहाटेपासून फोन चालू होतं. कारण की कसं आहे, आईला आज ऑपरेशनला घ्यायचं होतं म्हणल्यानंतर होतीच एवढी तेवढी पळापळ. आता त्या दिवशी माझे दिवसभर झाले पळापळ, तरी बाकीची समधी तपासण्या ही करून घेतलेल्या होत्या म्या. आणि राहिला विषय आपलं रक्ताची म्हणजे ब्लड ग्रुप कुठला लागणार होता, ती दोन बॅग आपल्याला म्हणजे एकच घ्यायची होती, ती एक बुकिंग करायला लावली होती. म्हणजे कसं आहे, स डॉक्टरांचं बी म्हणणं कसं की ऑपरेशनला जर लय जर रक्त गेलं तर मग ते लावावं लागेल, ह्या हिशोबाने त्यांनी म्हणजे ते सांगितलेलं होतं. समज झालं ऑपरेशनला, परत अजून केस लहान लहान आलेले ती पण काढून घेतली. त्यांचं परत त्याला ती कपडे होते ती पण तसली घालायला आणून ठेवली होती. कालच्यापासनं रातच्यापासनं तीच चाललं होतं ऑपरेशनचं. अजून ऑपरेशनला काय मित्रांनो नंबर आलेला नाही. कारण की एक झालं की एक होतं, एक झालं की एक होतं. या ती फाईल तर दोन वेळा तुम्हाला सांगतो पेंटिंगला पडली. दोन वेळा पेंटिंगला पडल्यावर परत त्याला डायरेक्ट आम्ही इन्क्वायरी केली. दाजीनं मी तिकडं लावला फोन. फोन लावल्यावर परत त्याला ती इन्क्वायरी केल्यावर ती पेंटिंगला पडली म्हणून कळलं. परत तिथं मॅडमकडे गेलो. मॅडमकडे गेल्यानंतर परत अपडेट केली. परत अपडेट केल्यावर मग परत त्याला अजून प्रोसेसिंगला आहे मित्रांनो. त्याच्यामुळं ऑपरेशन आपलं थांबलेलं आहे, अजून काय ऑपरेशन झालेलं नाही. तर ती ज्यावेळेस फाईल होईल, काय असेल ती या दवाखान्याचा नियम, ती फाईल झाल्यानंतरच मित्रांनो आईचं ऑपरेशन होणार. तर आई काय कट काढायला तयार नाही दवाखान्यात. रडणं गागणं कुठं ही होणं ते होणं, जर तिनंच नाही कट काढल्यावर आपण कट काढून काय उपयोगाचा आहे? आहे का? ज्याला नीट व्हायचंय, ज्याला त्या जीवाची पर्वा आहे, त्याने कट काढला तर मग ते नीटच होणार की. आपण म्हणजे आपल्यात बी हिंमत पाहिजे की आपण नीट होईन बाबा. देह ठेवलाच पाहिजे कुठला नाही कुठला नीट व्हायचा. हं? आता तिला किती समजून सांगितलं तरी ती बारक्या लेकरावानीच करते म्हणल्यानंतर आता नेमकं करायचं काय? हा, एक अन दोन दिवसात काय माणूस नीट होत नसतो. हे काय मित्रांनो हाताचं पायाचं नाही हा, किंवा पोट दुखतंय, जुलाब लागलं, डोकं दुखतंय, थंडी ताप आहे, ही असली गोष्ट नाही ती की बाबा इंजेक्शन केला की गेला घरी आणि खाल्ल्या गोळ्या चार केलं की झालं नीट. हे आपलं आहे ते आपलं डोक्याचं ऑपरेशन आहे, मग त्याला मग मित्रांनो टाईम टेबल लागणारच की. आणि विशेष असं आहे की कसं ते ऑपरेशन झाल्यानंतर मग त्यांना बी चेकिंग करावं लागतंय, व्यवस्थित झालं का नाही झालं. हां, परत त्याला ती टाकं काढावं लागते, टाक्याचं असलं तर दुर्बीण केल्यानंतर मग काहीतरी त्यातनं तर काहीतरी असेल की त्यांचं ट्रीटमेंट बाबा, की बाबा ती जखम जुळली पाहिजे, ही झालं पाहिजे. हां, लगे लगे कुठलीही गडबड करून कुठल्याही गोष्ट साध्य होऊ शकतात का मित्रांनो?
त्याच्यामुळं तिला मी सांगितलं समजून, तू जर धीर सोडला तर म्हणलं ना, आणि कसं आहे तिथं माणूस जे आहे का नाही, माणूस असं बसणार बी डेरिंगबाज पाहिजे, बेहणार नाही पाहिजे. आणि पेशंट पशी सारखं रडलं आणि डोळ्यात पाणी आणलं तर काय त्याचा उपयोग सुद्धा नाही. आता राहिला विषय मित्रांनो, काल आम्ही गेलतो, काल गेलतो म्हणजे आम्हाला पण समजा इथं बघून दाजी आम्हीच पळत होतो, ती फाईल ही ती आक भानगडी लाग भानगडी आहे ते इथं बी काय सोपं नाही. गेलं म्हणजे दोन दोन आणि तीन तीन तास एका एका जाग्यावर थांबावं लागतंय. तिथं बी पुढं गर्दी असल्यानंतर आपण बी काय इथं काय पटकीनं जाऊन कागद देऊन होत नाही, ज्याच्या त्याच्या नंबर प्रमाणेच कुठलं बी होणार का मित्रांनो. परत सकाळी आलो, धावपळ तशीच पहाटे आलो, इतकं गार तर लागलं, गाड्यांचा प्रॉब्लेम, गाडीचं बी वेगळंच, काय होतंय का काय नाही होत. तसंच आलो बघा गाडीवरती. परत जाताना बी इतक्या दमाने गेलो, कारण की आपल्या गाडीचा घोटाळा, बारकं लेकरू संघ होतं, जंगल झाडीचा रोड होता, रोड तरी काय इतका पॉवरफुल असा खतरनाक नव्हता, डांबरी खडन खोलगन असलं रस्तं मित्रांनो खेड्यागावचं. हवेनं नव्हतो आम्ही गेलेलो, आडमार्गी गेलतो जरा. अजून काय जेवण मी तर केलं नाही, काय भूकच लागाना मित्रांनो, टेन्शनमुळं काय भूक लागते का? मोजून तुम्हाला सांगतो सात दिवस तर हे तर होतोच, आणि एक दिवस म्हणलं करावा तिथं आराम पूनमच्या इथं, तर कशाचा आराम आणि कशाचं काय. आता मस्त आपल्याला थोडीशी कल्पना आहे, शहाणा सुरता आहे म्हणून मित्रांनो येतोय मी पण. पिंकीला सोडली घरी, पोरांचं बी तुम्हाला सांगतो हाल होत्यात इथं, हाल बी होत्यात, त्याला पण सर्दी पडसं थोडंसं आलं या. हां, मग एक दोन दिवस जर त्याला आराम भेटला तर मग ठीकठाक होईल. हां, पण आता योगिताचं म्हणणं आहे की मला काय प्यायला नाही, वेट प्यायला ना, परत त्याला अजून काय होतं या, म मला काय म्हणजे उचलत नाही, हे नाही, माझी लय हरासमेंट होती या. हां, आता समध्यांनी जर ज्याचं त्याचं मित्रांनो बघितलं ज्याच्या त्याच्या जीवाची, मग आमच्या जीवाची कोण कदर करायचं? आमचं लहान लेकरू घेऊन येतं यायचं का सतरा वेळा? हां, आणि जर आम्हालाच काय थोडंफार कमी जास्त झालं तर आमच्याकडे इथं पैसं पाणीसुद्धा नाही तर की एवढं नीट व्हायला पटापटा. आता चाललंय हे कसं तरी चाललंय आपलं, बघायचं हे पुढं काय वाढलंय ते तिला नीट करायचं बघायचं, तिला पण सांगितलंय मी समजून, आणि सांगायचं तरी किती वेळा असतं, पिंकीनं पण समजावलंय तिला. हं? आता त्या पूनमची तसली तरा ही जी असली तरा. हां, आता त्या पिंकीनं मी राहायचं म्हणलं बरं, आमची हाय बाबा तयारी राहायची बी, तसा विषय बी नाही, तीस दिवस राहायचे ते. हां, तीस दिवस राहायची तयारी आहे मित्रांनो, पण समजाच गोतावळा इथं आणून त्यांना कुठनं इथून चारायचं सारखं एकात ही आपल्यापाशी इथं दवाखान्यालाच पैसे लागणार आहेत. हं?
इथं तीन तीन टाईम मेडिसन आहे ती, काय करायचं? असं बी नाही की बाबा एकदा आणलं म्हणजे बास होतं या. तीन तीन टाईम मेडिसन आहे ती. परत त्याला तुम्हाला सांगतो जी लागल ती न्यावं लागतं या, इथनं खायला काय लागल ते न्यावं लागतं या. हां, समध्यांचा तरी काय इथं उपयोग आहे का? मग मी राहतो म्हणलं इथं. हां, पण मी राहतोय म्हणजे कसं आहे मित्रांनो, जेंट्सला अलाउड नाही म्हणजे लेडीज पशी लेडीजच थांबली पाहिजे हो. मी काय करणार आहे आता? पिंकी त्या दिवशी एवढं पोरगं असून लहान तिनं समजा हँडल केलं होतं, मग आता ह्यांना हँडल एक दिवस होत नाही म्हणजे एक बारा तास हे हँडल करू शकत नाही ती, आपापल्या घरी पळून जाते ते म्हणल्यानंतर आम्ही काय केलं पाहिजे? मग आम्हीच जर आमच्या आमच्या घरी जायचं म्हणलं तर मग काय होईन बरं? हं? समध्यांनी समजू सांभाळून केलं म्हणजे माझं म्हणणं कसं आहे की बाबा ह्याने चार दिवस राहिलं, त्याने चार दिवस राहिलं, महिना बघूस तोवर जातोय की पाच पाच दिवस राहिल्यावर तरी बी भूमिकाच नाही म्हणल्यानंतर आता एक लेकरू तिकडं होतं आमचं. आता किती जरी केलं तरी आम्हाला बी आता आई वडील आम्ही बी आहे म्हणल्यानंतर आम्हाला बी वाटत असेल की बाबा लेकरू तिकडं आहे, कसं आहे कसं नाही. आता मस्ती तर खातंय पितंय समद करतंय, पण एवढी तेवढी राहतच की जी संघ असणारं लेकरू सारखं गुणगुण कडणी करत हिंडणारं, ती जर आपल्याजवळ नसल्या वाटतच असतं की बाबा भेटावं हे करावा. हां, आता गेल्यावर तिचा जीव किती मोठा झाला. आता तर राहिली वेळ आपल्या हाय वाईट म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे, आलेल्या दिवसाला चालायचं पाच दिवस काही काय दिवस सारखं येणार आहेत का? हां, त्याच्यामुळं आपलं माझी भूमिका काय आहे की बाबा माझी पण हरासमेंट लय झालेली आहे. मला पण मित्रांनो पंचवीस जागेवर फंगल आहे, त्याची पण आग होती खाज होती, मग त्यातून बी मी सण करतोय, इथं थांबतोय. हां, आता त्या बाळराजाला घेऊन इथं किती दिवस थांबायचं? आता मस्ती पिंकी तुम्हाला सांगतो ती म मुलाची जर सोय म्हणजे दूध जर ते वरलं पाजायचं म्हणलं त्याला पचतंय नाही पचतंय, त्याच्यामुळं मग अजून वाटतंय की थोडंसं ब्या आता, कारण की कसं आहे ते अंगावर पाजते म्हणल्यानंतर त्या त्याला बाहेरली सवय नाही ना दुधाची, आपण कधी पाजलीच नाही म्हणजे झाल्यापासून तर त्याला बाहेरलं दूध काय पाजलेलंच नव्हतं आपण. मग त्याच्यामुळं जी ती ज्याच्या त्याच्या जीवाचा जर विचार करत बसलं मग कसं काय व्हायचं मला सांगा. आलं की जर पाहुण्यावानी यायचं, थांबायचं, जायचं की बाबा असं फरक बी नातं नाही की का आपलीच आहे जवळचीच, आपली जन्मदातीच आहे ती, अशी काय लय परकी आहे होय? हा, परकी असल्यानंतर मग पाहुण्यावानी आल्या आणि गेलं तरी जमतंयच की. हं? समध्यांनाच जन्म दिलेला आहे तिनं, समध्यांनी मिळून हे करून जर समध्यांनी जर वेळ काढून जर राहिलं, आता समध्यांनाच परपंच आहे तर कोणाला म्हणून परपंच नाही? माझं तर मित्रांनो समजा रस्त्यावरच मांडल्यासारखं झालंय की. हां, तर त्यातून बी आता एकदा तिचं ऑपरेशन हे झालं, तिच्या तिच्या लावलं आपलं म्हणजे ऑपरेशन एकदा झालं की I C यूमध्ये ठेवल्यावर तर आपल्याला काय नाही ते लगेच येऊन देत. हं? तेवढंच मला फक्त म्हणायचं आहे मित्रांनो, कारण की मला पण लय टेन्शन येतंय मग, म्हणजे आपण एवढं करून मग त्यात काय फायदा आहे? हा, इथं पळापळी करायची म्हणजे काय इथं सोपं नाही काम. रातसर झोपसुद्धा मिळत नाही नीटनेटके. कवा एकला म्हण, दोनला म्हण, तीनला म्हण, कवा बी पहाट म्हणलं तरी ते लागते ते गोळ्या औषधं आणा झोपेतनं उठून जाऊन.